सोलापूर शहरासह जिल्ह्यात 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस होत आहे. जोरदार पावसाने झोडपून काढल्याने पूरपरिस्थिती निर्माण झाली असून अनेक भागात पाणी साचले आहे. दरम्यान सोलापुरात पुन्हा एकदा रात्री मुसळधार पाऊस झाला. यामुळे रस्त्यावरून पाणी वाहत असून छत्रपती संभाजी महाराज चौक जवळील पुणा नाका येथे पुलावरून वाहणाऱ्या पाण्यातून रिक्षा घातल्याने एक रिक्षाचालक वाहून गेल्याची घटना घडली आहे. सतीश सुनील शिंदे, वय 36 असे वाहून गेलेल्या व्यक्तीचे नाव आहे. दरम्यान रिक्षाचालक वाहून गेल्याची घटना उघडकीस आल्यानंतर सोलापूर अग्निशामक दलाकडून वाहून गेलेल्या रिक्षा चालकाचा शोध घेण्याचे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. मात्र नाल्याच्या पाण्याचा प्रवाह अधिक प्रमाणात असल्याने अद्याप त्याचा शोध लागलेला नाही. तर सतीश शिंदे यांच्या कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले आहे.